नमस्कार. ठरलं तर मग मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, अर्जुनाने तन्वीला सायलीने रंगे हात पकडलेलं असतं. तेव्हा तन्वी सांगत असते की तुला अर्जुन फार कंटाळला आहे, त्याच्यामुळे तो माझ्यासोबत एन्जॉय करायला अलिबागला आलो आम्ही. हे ऐकून सायलीला वाईट वाटत असतं. असं सगळं तुम्ही यांना सांगितलं असं म्हणत ती अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अर्जुन तिला सांगत असतो, हिला जास्त डोकं लावू नको, हिच्याशी जास्त बोलू नको. पण तन्वी म्हणते, मी आता हिला खरं सांगितल्याशिवाय राहणार नाही. ती सांगत असते की तो तुझ्यासोबत नाही तर माझ्यासोबत जास्त आनंदी राहतो, त्याच्यासाठीच आम्ही दोघं एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी आज पूर्ण दिवस इथेच होतो. असं ती सगळं खरं खरं सायलीला सांगते. सायली मात्र आता खूप चिडलेली असते. तेव्हा ती म्हणते, एका विवाहित पुरुषासोबत तुला एकांतात यायला लाज नाही वाटली आणि पुन्हा तू माझ्या नवऱ्याच्या आसपास जरी दिसलीस तर बघ, असं म्हणत तीही तिला चोख उत्तर देते. साधी भोळी समजू नको मला, असंही ती सांगते. तेव्हा प्रिया म्हणते, चला आपण दोघं घरी जाऊया. पण अर्जुनचा हात ती हिसकवते आणि तन्वीला बाजूला झटकते आणि तिला सांगते, माझा नवरा माझ्यासोबतच घरी जाणार, तुला जसं जायचं असेल तसं जा आणि आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्नही तू पुन्हा करू नको, नाही तर तुझी खेर नाही, अशी सायली धमकी देते. तेव्हा तिने घट्ट हात अर्जुनचा पकडलेला असतो. ते पाहून अर्जुन मात्र फार खुश असतो, किती हक्काने माझा हात पकडला आणि किती हक्काने भांडते. तेव्हा प्रिया सायलीशी भांडत असते, तुला वाटत असेल तुझा नवरा जास्त दिवस तुझ्याकडे राहणार नाही, त्याला मी लवकरच माझ्या ताब्यात घेणार, तू पाहतच राहशील आणि तुझा नवरा माझा नवरा कधी होईल हेही तुला समजणार नाही, अशी ही तन्वी धमकी देते आणि जाते मी असं म्हणत ती तिथून निघून जाते. ती निघून गेल्यानंतर तिच्या मागे मागे अर्जुन तन्वी तन्वी म्हणत हाक मारतो, पण तन्वी रागारागाने तनतन करत निघून गेलेली असते. इकडे सायलीला तो समजवत असतो, अहो जास्त टेन्शन घेऊ नका, आता आपला प्लॅन सक्सेसफुल होत आहे ना, आपल्या जाळ्यात ती जवळजवळ अडकलीच होती, असं म्हणत तो तिला समजवू लागतो. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला मी किती 101 फोन केले असतील, एकाही फोनचा मिस कॉलचा काहीही रिप्लाय नाही, मी किती घाबरले तुम्हाला माहिती तरी आहे का? एक तर ती तुम्ही प्रियासोबत गेले आणि प्रिया साक्षी हे सगळेजण एकाच पार्टीतले आणि त्या सगळ्यांनी मिळून तुमचं काही बरं वाईट केलं असतं तर मला इतकं टेन्शन आलेलं होतं, मला काही सुचतसुद्धा नव्हतं, मी तुम्हाला शोधण्यासाठी इतकी लगबग करत इथपर्यंत पोहोचले. तेव्हा मात्र तो सांगत असतो की आम्ही दोघं एक त्या विषयावर बोलतच होतो, आता ती आश्रमातल्या काही गोष्टी सांगू लागली होती, तितक्यात तुम्ही इथे आलात आणि आमचं बोलणं अर्धवटच राहून गेलं. तेव्हा ती म्हणते, तुमचं बोलणं चालू होतं तर कॅमेरा वगैरे करत शूट करायचं ना, इकडे तुम्ही डान्स करत का बसलेले होते? तेव्हा तो म्हणतो, अगं आम्ही डान्सच करत होतो, डान्स करता करता गप्पा मारणार होतो, मी शूटिंगसाठी माझा फोनही ठेवला होता आणि कॅमेरा ऑनही होता, असंही तो सांगत असतो. कारण तुझ्याशी फोनवर बोलत असलो तर वेळ वाया गेला असता आणि तिच्या लक्षात आलं असतं ना. तेव्हा ती सगळी गोष्ट तो समजावून सांगत असतो आणि मोबाईलही दाखवत असतो, बघा मी कॅमेऱ्याचा व्यवस्थित सेटिंग केली होती तिच्या बाजूने. आणि मग बघू काय शूट केलं आहे म्हणत सायली सगळं शूटिंग पाहू लागते. आता शूटिंग पाहताना तिला जे दिसतं त्याच्यानंतर ती आणखीनच संतापते. तिचा इतका संताप झालेला असतो, हे असलं शूट केलं आहे असं म्हणत ती पाहू लागते. आणि पूर्ण शूटिंग पाहत असताना तिच्या लक्षात येतं की अर्जुन एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये डोळ्यात डोळे घालून तन्वीशी इतका प्रेमाने वागत होतं, जणू काही ते दोघंजण एकमेकांच्या खरंच प्रेमात पडलेले होते असा डान्स करत होते. तिच्या डोळ्यात इतकं छान पाहत होते. आणि ते सगळं पाहिल्यानंतर अर्जुन म्हणतो पाहिलंच ना. तेव्हा ती मी त्याच्यावर चिडते. तो म्हणतो नाही अहो, मी ना जेव्हा डान्स करत होतो तेव्हा मला तन्वी नव्हती दिसत. मग सायली चिडते, कोण मग प्रिया दिसत होती का? नाही. तो म्हणतो प्रिया नाही, तन्वी नाही. आता कसं सांगू यांना का मला डान्स करताना तुम्हीच दिसत होतात आणि ते सत्य तर सांगता येणार नाही, म्हणून तो इकडचे तिकडचे गप्पा सांगू लागतो. तेव्हा मात्र सायली फार चिडते, आता बस करा तुम्ही, आधीच मला डोकं खराब झाले आणि तुम्ही हे सगळं वागून माझ्याशी अजूनच मला संताप होत आहे असं म्हणत ती तिथून आता निघणार. तिला समजवत असतो अर्जुन थोडा वेळ थांब, आपण काहीतरी खाऊ मग निघूया. पण सायली फार चिडलेली असते, तुम्ही इतका रोमॅन्टिक मूडमध्ये तिच्यासोबत डान्स केला हे मला काही पटलेले नाही, आपण काय करायला आलो आणि तुम्ही काय करून बसलात असं म्हणत ती तिथून त्यांना त्यांना निघू लागते. आणि तिच्या मागे मागे बॅग घेऊन अर्जुनही धावत असतो, तिला समजवून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, अहो आम्ही दोघं काय बोललो काय केलं मी सांगतो तुम्हाला, ऐका तरी माझं. पण ती काहीही ऐकायला तयार नसते. खरं तर तुम्ही फार चुकीचं केलं, तुम्ही जी गोष्ट करायला आला होता ती गोष्ट तर केलीच नाही. आपलं केसमध्ये मेन काय आहे, मधुभाऊ आणि आश्रम केस, त्या आश्रम केसला सोडून तुम्ही बाकी सगळं केलं, दारू पिली, एन्जॉय केलं, डान्स केला, जेवण केलं, सगळं केलं तिच्यासोबत, पण तुम्ही आश्रम केसबद्दल काहीही माहिती मिळवू शकले नाही, तुम्ही मला खूप नाराज केला आहे असं दोघंजणं बोलत असताना तिथनं बाजूनच प्रतिमा जात असते. तिचा चेहरा झाकलेला असतो आणि हे दोघंजणं इकडे वाद घालत असतात. तेव्हा सायली त्याच्यावर खूप नाराज असते, तुम्ही खूप चुकीचं काम केलं आहे असं म्हणून. इकडे पूर्ण आजीच्या गोळ्या घेऊन कल्पना त्यांच्या रूममध्ये येते आणि त्यांना सांगते, तुमच्या गोळ्या सायलीने पहिलेच काढून ठेवल्या आहे, त्या घेऊन टाका बरं. आणि त्यांच्याकडे ती बघते तर आजी फार इमोशनल झालेले असतात आणि प्रतिमाचाच फोटो पाहत बसलेली असते. आणि हे पाहून कल्पना त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, काय झालं, आज तुम्हाला आठवण येत आहे का प्रतिमाची? तेव्हा ते म्हणतात, हो, इतक्या दिवस मला खूपच अपराधी भावपणाची भावना यायची की मी काहीतरी अपराध केला आहे, तिच्या मुलीला माझी नातसून बनवून घेतली नाही, पण खरं सांगू का आता मला अपराधासारखं वाटत नाही, कारण सायली इतकी प्रेमळ आहे, तिने सगळ्यांचं मन जिंकून घेतलं आणि हे सगळं झाल्यानंतर आता मलाही वाटतं की मी काही चुकीचं काम केलेलं नाही, मी तिच्या नजरेला नजर देऊ शकते असं म्हणत ती कौतुक करू लागते. तेव्हा कल्पनालाही खूप छान वाटतं आणि सायलीबद्दल आजी इतक्या भरभरून बोलतात, ती सांगू लागते, जर इथे आज प्रतिमा असते ना, प्रतिमालाही वाटलं असतं की खरंच किती चांगली सून तुम्ही निवडली आहात आणि आपल्या घराला साजेशी आहे असं म्हणत आजी फार कौतुक करत असते सायलीचं. आणि कल्पनाही ते सगळं ऐकत असते आणि म्हणते, खरं सांगू का, सायलीचं इतकं मोठं मन आहे, तिने तुम्हालाही तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, तिचं मन खूप चांगलं आहे, तुम्हालाही समजलं ना.
इकडे सायली फार नाराज असते. तिचं लक्ष ना एका बाईकडे जाते. तिच्या हातातलं सगळं सामान खाली पडतं, बटाटे कांदे सगळी गोळा करत ती बाई खाली बसलेली असते. इकडे अर्जुन सायलीला समजत असतो, माझं पूर्ण गोष्ट ऐका, मी काय काय केलं मी तुम्हाला सांगतोय ना. पण सायली मात्र नाराज असते. तुम्ही डान्स केला, ड्रिंक केली, सगळं केलं, पण कामाची गोष्ट केलीच नाही. ते दोघंजणं बोलत असतात, पण तिचं लक्ष त्या बाईकडे असतं. ती बाई खाली बसून सगळे बटाटे कांदे गोळा करत असते आणि एका ठेल्याच्या समोर बाजूने मोठी गाडी येत असते आणि त्या गाडीवाल्याला ती बाई खाली बसलेली दिसलीच नसते. हे ना सायलीच्या लक्षात येतं. सायली जोरजोरात ओरडत सुटते, माई माई उठा, मोठी गाडी येत आहे. पण तिचं लक्ष नसतं. मग ती त्या बाईला सावरण्यासाठी तिथे जोरजोरात धावू लागते आणि त्या बाईला वाचवण्याचा प्रयत्न करू लागते. पण गाडी सुसाट आलेली असते. गाडीवाल्याने त्या बाईला खाली बसलेलं पाहिलेलंच नसतं. ती ते बटाटे वगैरे घेऊन उठतच असते. तितक्यात ती गाडी जवळ येऊनच पोचणार. सायली तिला पटकन धावत धावत जाते आणि बाजूला घेऊन ढकलते, सरसावते आणि स्वतःचाही जीव सावरते. आणि ते आजूबाजूचे लोक त्या बाईला मग मदत करण्यासाठी तिथे येतात. ती खाली पडलेली असते. तिला उचलून तिला कुठे कुठे लागले पाहू लागतात. हे सगळं सायलीसमोर घडत असतं. इकडे मात्र कल्पना सायलीचं फार कौतुक करत असते. आजीला सांगत असतात की तिचं मन खूप चांगलं आहे, तिने सगळ्यांचं मन जिंकून घेतलं, आपलं घरही किती तिने चांगलं सांभाळलं. आणि आज जर प्रतिमा जिवंत असते, तिला जर अशी सून पाहिली असते आणि तिने आपल्या सायलीचं कौतुकच केलं असतं, तिचंही स्वीकार त्यांनी खुल्या मनाने केला असता. आणि प्रिया जी तन्वी जे वागलं ते तन्वीचं वागणं आजीला काही पटलेलं नाही. आजी म्हणते, मला फारच राग येत आहे त्या तन्वीचा. तन्वी जशी वागायला हवी तशी वागली नाही, पण सायलीने खरंच माझं मन जिंकलं, सगळं घर सांभाळलं आणि सगळ्यांना सावरून घेते, ती किती गुणिया मुलगी आहे असे कौतुक करते. इतके दिवस मी तिचा राग राग करत होते, कारण मी प्रतिमाला वचन दिलं होतं तिच्या मुलीला मी नातसून करेल. मी ते वचन पूर्ण केलं नाही, त्या गोष्टीचा राग, तिरस्कार सगळं काही मी त्या सायलीवर काढत होते. आणि मी जे केलं आजपर्यंत मला त्याचा पश्चाताप आहे. पण आज मला मात्र समाधान वाटतंय की आपल्या घराला योग्य ती सून मिळाली आहे आणि मी <coughs> प्रतिमाच्या नजरेला नजर देऊ शकते, असंही म्हणत आजी कौतुक करत असते सायलीचं. मग ती म्हणते, बाबा गोळी दे, नाही तर तुझ्या सुनेला जर कळलं मी वेळेत गोळी खाल्ली नाही तर ती माझ्यावर चिडेल बरं, असं म्हणत दोघीजणी थट्टा मस्करी करत असतात. आणि गोळी खात आजी म्हणते, आता तिलाही उचक्या लागत असेल, आपण तिची इतकी आठवण काढत आहे, कुठे गेली ती? कल्पना सांगते, ती कुसुमताईला भेटायला गेली, येईलच थोड्या वेळात. इकडे त्या बाईला सांभाळण्यासाठी आजूबाजूचे लोक पुढे सावरतात, तिला कुठे कुठे लागले पाहू लागतात आणि काही काही लोक म्हणतात यांना खूप लागले, आपल्याला यांना डॉक्टरकडे घेऊनच जावं लागेल. आणि सायली दुसऱ्या बाजूला पडलेली असते. सायली उठते आणि सायली पाहत असते त्या बाईकडे. ती बाईचा चेहरा कुठेतरी पाहिला आहे असं तिला सारखं जाणवत असतं, पण त्या गर्दीमध्ये तिला तो नीट चेहरा दिसतही नसतो, अंधारही खूप असतो. ती सारखी त्या बाईला बघण्यासाठी इकडे तिकडे नजर करत असते. ती बाई उठल्यानंतर गाडी त्या बाजूने जाते आणि तो चेहरा इतका जवळून पाहिल्यानंतर तिला आठवतं मी ह्या बाईला कुठेतरी पाहिलं आहे, पण आता कुठे पाहिलं आहे म्हणून तिला सुचतच नसतं. अर्जुन तिला म्हणत असतो, तुम्हाला कुठे लागलं आहे का, काही झालं आहे का, बघू बरं. पण तिचं अर्जुनकडेही लक्ष नसतं, तिचं त्या बाईकडेच लक्ष असतं. ती बाई कुठेतरी पाहिली आहे म्हणून ती त्या विचारात असते. अर्जुन तिला म्हणतो, तुम्हाला काही लागलं असेल तर मला सांगा, चला आपण निघूया, असं म्हणत तो तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे त्या लोकांनी त्या बाईला रिक्षा बोलवलेली असते. रिक्षामध्ये जबरदस्ती तिला घेऊन जात असतात. ती बाई सांगत असते, मला कुठे लागलं नाही, मला डॉक्टरकडे जायचंच नाही, पण ते लोक ऐकत नाही. सायली म्हणते, त्या बाईला मी कुठेतरी पाहिले. अर्जुन म्हणतो, त्या बाई व्यवस्थित आहे, तिला घेऊन डॉक्टरकडे चालले आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तिला काही लागलं असतील तर ते लोक पाहतील, आपण आपल्या घरी जाऊया. आणि ते लोक त्या बाईला रिक्षात बसवतात आणि सायलीला अर्जुन जबरदस्ती घरी चल म्हणत असतो, पण ती सारखी मागे मागे वळून पाहत असते. अहो मला ना त्या बाईबद्दल तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, कुठेतरी पाहिलं आहे अहो हिला. पण अर्जुन म्हणतो, तुला काहीतरी भ्रम झाला असेल, तू ना पडली ना आता, तुला काहीतरी टेन्शन आलं असेल, चल बरं आपण घरी जाऊया, असं म्हणत तो तिच्या हाताला धरतो आणि घरी चल म्हणत गाडीमध्ये घेऊन जातो. पण ती सारखी मागे वळून पाहत असते. तिला प्रतिमा आत्याची जरा जरा ओळखही पटत असते आणि ती मागेच वळून पाहत असते. इकडे घरी सगळेजण काळजीत असतात. इतका उशीर झाला आज ना सायलीला फारच उशीर झाला घरी येण्यासाठी. अस्मिताची चिडचिड चालू असते, मला ना फार भूक लागली आहे, मी एक काम करू का, मी काहीतरी मागवू का हॉटेलमधनं? तेव्हा कल्पना म्हणते, तुला हॉटेलमधनं मागवण्याशिवाय काही येतं का नाही? हॉटेल ना तुमच्या लोकांसारख्या लोकांमुळे जास्त चालतं, त्यांचा धंदाच तुम्ही करतात. अगं एक दिवस तरी घरचं खा, काही कधीतरी बनवून तर पहा. तेव्हा ती म्हणते, हां मी बनवू किचनमध्ये जाऊन, तुझी सून तर मस्त मज्जा करते, माहेरी जाऊन तिचा नवरा गेला आहे बाहेर कामानिमित्त आणि ही बाई मस्त माहेर पण भोगायला गेली तिच्या बहिणीकडे, असं म्हणत कल्पनासमोर सायलीविषयी बोलत असताना अस्मिता कल्पना तिच्यावर चिडते. तू नेहमीच तर माहेरी पडलेली असते, माहेर वास काय असतो तुला तर चांगलाच ठाऊक आहे, तू कायमच माहेरी असते. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, एक काम कर, आज तूच बरं तुझ्या हातानं आम्हाला सगळ्यांना जेवण बनव बरं. तेव्हा ती म्हणते, माझ्या हातच्या त्या शेवया खाल्ल्या होत्या ना तुम्ही, तेवढं पुरे आहे हां, मी काही स्वयंपाक वगैरे करणार नाही, तुम्ही तिची वाट पहा, नाही तर तिला बोलवून घ्या, पण मला लवकर जेवायला बनवून द्या, असं म्हणत अस्मिता टुकारपणे उत्तरं देत असते. इकडे मात्र आजीला चिंता वाटू लागते की इतका वेळ झाला सायली आली नाही, एकदा तू तिला फोन करून तर बघ. तेव्हा ती म्हणते, अगोदर केला होता तिने उचलला नाही, चल परत एकदा मी फोन करून पाहते, असं म्हणत ती सायलीला पुन्हा एकदा फोन लावू लागते. आणि फोन लावत असताना इकडे अर्जुन सायली निघालेले असतात गाडीत बसून आणि सायली एकही शब्द त्याच्याशी बोलत नसते. त्याला फार चिंता वाटत असती, हिला ना माझा खूपच राग आलेला दिसतोय, मी हिला समजवण्याचा प्रयत्न करतोय पण ही माझं काहीच ऐकत नाही, म्हणून तो टेन्शनमध्ये असतो. तिला बोलतं करण्यासाठी तो तिच्याशी काय काय प्रश्न करत असतो, पण मात्र सायलीचं त्याच्याकडे लक्षच नसतं. तो तिला सांगत असतो, अहो आम्ही काय केलं ते माझं ऐकून तरी घ्या, तुम्हाला माझा फार राग आला आहे का, तुम्ही त्या बाईला वाचवल्यापासून माझ्याशी काही बोलत नाही, त्या बाईचा ॲक्सिडेंट झाला त्याचं टेन्शन घेतलं आहे का, काहीतरी बोला ना माझ्याशी, असं म्हणून अर्जुन तिच्याशी बोलत असतो. पण तिचं मात्र त्या बाईच्या चेहऱ्याकडेच लक्ष असतं, तेच सारखं तिला आठवत असतं आणि त्या विचारात ती गुंग असते की त्या बाईचा चेहरा आपल्या प्रतिमा आत्यासारखा दिसतो, नक्कीच त्या आपल्या प्रतिमा आत्या तर नसतील ना. पण हे सगळं सत्य नसणार असंही तिला मन एक सांगत असतं. अर्जुन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. अगं तुझा फोन वाजत आहे, आईचा घरून फोन आहे, लवकर उचल असं म्हणत असतो, पण तिचं लक्षच नसतं. शेवटी अर्जुन तिला हाका मारतो, सगळं करून पाहतो, पण ती रागवली बहुतेक म्हणूनच बोलत नाही. मग तो फोन घेतो आणि तो स्वतःच मग आईशी बोलू लागतो. फक्त हॅलो म्हणतो. हॅलो म्हटल्या म्हटल्या इकडे कल्पना म्हणते, अरे तू कसं काय फोन घेतला आणि सायली कुठे आहे? सायली तर कुसुमताईकडे सांगून गेली होती आणि तुम्ही दोघं कशी भेटले, तिने तर काही सांगितलं पण नाही. तेव्हा तो सांगतो, हो हो सांगतो मी, तिला ना फार उशीर होऊ लागला आणि मग ती मला बोलली की मला इथे कुसुमताईकडे घ्यायला येता का, असं म्हटल्यानंतर मग मी तिला म्हटलो ठीक आहे येतो, मग मी तिला घ्यायलाच इकडे आलो आहे. मग ती म्हणते अरे तू तिला घ्यायला गेला आहेस, बाकी सगळं ठीक आहेस ना, मग ती माझ्याशी फोनवर का बोलत नाही आहे, तिला काही झालेलं तर नाही ना, असं म्हणून कल्पना आणखी जास्त प्रश्न विचारू लागते. आणि अर्जुन त्या प्रश्नांची उत्तर देत असतो, अगं काही झालेलं नाही, तिनं जरा कामात होती ना म्हणून तिचा फोन मी उचलला. तेव्हा ती बोलते ठीक आहे तुम्ही दोघंजणं सोबत आहेत ना, आता मला काही टेन्शन नाही, अरे उशीर होत होता म्हणून मी काळजी पडले, मग तिला फोन करावा वाटला म्हणून मी तिला फोन केला, आता तू तिच्यासोबत आहे म्हटल्यानंतर काही टेन्शन नाही असं म्हणत ती फोन ठेवते. मग इकडे अर्जुनही सांगतो तुम्ही कुसुमताईचं नाव सांगून घरातून निघाले आहात का, पण त्याच्यावरतीही सायली काही उत्तर देत नाही. घरामध्ये आल्यानंतर तो डोकावून पाहतो, कोणीही नसतं आणि मग तो सायलीला म्हणतो कोणीच नाही, चला हळूहळू डायरेक्ट बेडरूममध्ये चला, जर मम्मा जर इथे असते ना आपल्याला इतके प्रश्न केले असते, कुठे गेले, इतका वेळ का लागला, असं तसं सगळं विचारलं असतं. मग तो म्हणतो चला पटकन बेडरूममध्ये निघून जाऊ, आपल्याला कोणाच्या प्रश्नाची उत्तरच द्यावी लागणार नाही. आणि मग तो तिला सांगत असतो चल लवकर, पण सायलीचं सगळं लक्ष त्या फोटोकडे असतं. ती ना वापस येते, तो फोटो पुन्हा ती डोळे भरून पाहू लागते. का कुणास ठाऊक ती ॲक्सिडेंट झालेली बाई तिला आठवत असते, त्या बाईचा चेहरा ह्या चेहऱ्याशी खूप मिळता जुळता आहे असंही तिला सारखं वाटत असतं. ती ना एक टक त्या प्रतिमा आत्याच्या फोटोकडे पाहत असते आणि तिला आलेला संशय ती आता अर्जुनलाही सांगतच नाही, कारण त्याला सांगितल्यावर विश्वास पटणार नाही हे तिला माहिती असतं. पण ती वारंवार तो चेहरा आठवत असते, त्या चेहऱ्यावर अशी घातलेली ओढणी आणि ते सगळं ते आठवून ती त्या फोटोकडे पाहत असते आणि ती तिच्या विचारात गुंग असते. 100% ती बाई म्हणजे ही आपली प्रतिमा आत्याच होती असं तिला वारंवार वाटत असतं. पण आता कुणाला सांगू. इकडे अर्जुन तिच्यावर चिडतो, अगं पटकन वरती चल, कोणी जर आपल्याला इतक्या रात्री उशिरा घरी आले पाहिलं तर फार प्रश्न विचारतील, पटकन रूममध्ये चल बरं असं म्हणत तो तिला ढकलत असतो आणि चल बरं असं म्हणत असतो. पण तिचं सगळं लक्ष त्या फोटोकडेच असतं, सारखं वळून वळून फोटोकडे पाहत असते. तिला कुणास ठाऊक का पण ती बाई म्हणजे आपली प्रतिमा आत्या होती हे सारखं जाणवत असतं. आता तिने काढलेला संशयावरती तिनेच एक तोडगा काढलेला असतो. ती ना तो फोटो घेतो, त्या फोटोला ती थोडंसं काळं फासते एका साईडने, त्या बाईला जसं लागलं होतं तसं, आणि एक ओढणी घेते, त्या ओढणीने त्या फोटोला ती तसंच करू पाहते आणि अर्जुन म्हणतो हे सगळं तुमचं ना काहीतरी बालिशपणा चालू आहे. पण ती म्हणते नाही बघा, ही ओढणी मी त्या बाईच्या चेहऱ्यावर अशी ठेवली ना, त्या बाईचा चेहरा असाच दिसायचा, ती आपली प्रतिमा आत्या होती, माझ्यावर विश्वास ठेवा, आपल्याला त्या बाईला शोधायला हवं. पण अर्जुन म्हणतो गेलेला माणूस पुन्हा वापस कसा येऊ शकतो? पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.